रमजानचा पवित्र महिन्यास मंगळवारपासून प्रारंभ झालाय. दररोज उपवास, नमाज पठण आणि धार्मिक उपक्रम या निमित्तानं होणार असून मुस्लिम बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख अझीमभाई सय्यद यांनी महिनाभर मोफत फळे वाटण्याचा निर्णय घेतलाय. या उपक्रमास लागलीच प्रारंभ झालाय. पवित्र रमजान महिन्यात आपली सेवा जनसामान्यांच्या हितासाठी कारणी लागावी यासाठी अझीमभाई सय्यद यांनी हा सेवाभावी उपक्रम सुरू केलाय. तरी नागरिकांनी द्वारकाजवळील हॉटेल अल अझीमच्या मागे असलेल्या महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या कार्यालयात येऊन या मोफत सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन अझीमभाई सय्यद यांनी केलंय. यापूर्वीही अझीमभाई सय्यद यांनी कोरोना काळात संपूर्ण जिल्ह्यात किराणा मालाचे किट घरोघरी देऊ केले होते. जवळपास वर्षभर हा उपक्रम सुरू होता. कोरोना काळात जिथे अन्नधान्याची कमतरता होती त्या ठिकाणी अझीमभाई सय्यद हे लागलीच मदत पोहोचवत असत. निस्वार्थपणे केलेली सेवा ईश्वराच्या चरणी लीन होते असा विश्वास सय्यद यांना आहे. म्हणूनच गेल्या चार वर्षांपासून सुरू असलेला मोफत फळवाटपाचा उपक्रम यंदाही अझीमभाई सय्यद यांनी कायम ठेवलाय. जी व्यक्ती, जे घर गरजवंत असेल त्यांनी फळे वाटप उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे रमजानच्या शेवटी मोफत किराणा देण्याचा सय्यद यांचा मानस आहे. सिकंदर पठाण, Disha News, नाशिक.